Bhaskarrao Patil Khatgaonkar पुन्हा काँग्रेसच्या वाटेवर. 12 सप्टेंबर रोजी भास्करराव खतगावकर यांनी शंकरनगर येथे प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संवाद बैठक आयोजित केली होती. यावेळी ते काय बोलणार याची सर्वांनाच उत्सुकता लागली होती. त्यांनी काँग्रेसमध्ये जाणार असल्याचं सांगितलं असून लोकसभेसाठी दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांचे चिरंजीव रवींद्र चव्हाण यांना पाठिंबा तर नायगाव विधानसभेसाठी डॉक्टर मिलन खतगावकर यांना मैदानात उतरवण्याचे ठरले. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांशी संवाद साधताना त्यांनी आपल्या राजकीय प्रवासाचा इतिहास सांगितला.
दादा, अशोक चव्हाणांचे मेहुणे ही तुमची मूळ ओळख, म्हणजे शंकररावांचे जावई. आज पुन्हा एकदा तुम्ही म्हणजे भाजप सोडून आता अशोक चव्हाणांना सोडून काँग्रेसमध्ये जाण्याचं जाहीर केलं, काय प्रतिक्रिया आहे?
मी त्यांचा मेहुणा जरी असलो तरी पूर्वीपासून सामाजिक कार्यकर्ता आहे. शंकरराव चव्हाणांनी जेव्हा आमच्याशी नातं जोडलं ते नुसतं याच्यासाठी नाही, आमच्या वडिलाचं आमचं या ठिकाणी जे एक सामाजिक कार्य होतं, आमचे वडील आर्य समाजचे फार मोठे प्रचारक होते, म्हणूनच आमच्याशी त्यांनी त्यावेळेस नातं जोडलं. तर माझी ओळख फक्त शंकररावचं जावई म्हणून नाही, आमचा होतं पहिल्यापासून मराठा कुटुंबामध्ये आमच्या वडिलांचं जे आहे ते योगदान.
आज तुम्ही असं म्हणाल भाषणामध्ये की तुम्हाला गीता मुखोद्गत आहे असं लोकांना तुम्ही सांगितलं, त्याच गीतेत असं म्हटलंय कर्म कल फल की अपेक्षा मत कर, म्हणजे केवळ आपल्याला तिकीट मिळणार नाही म्हणून पुन्हा एकदा काँग्रेसचा प्रवास सुरू झाला.
मी सांगितलं ना, त्याचंही उत्तर तुम्हाला दिलं आहे. मी जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला तर कोणतीही आट घालून गेलो नव्हतो आणि गेल्या 10 वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं कोणतंही पद मी घेतलेलं नाही. त्यांनी उपाध्यक्ष मला केलं होतं पण मी मागितलं नव्हतं, म्हणून माझ्यावर हा आरोप चुकीचा आहे. कोणी जर सत्तेसाठी मी गेलो म्हणलं, काही लोक खासदारचं तिकीट घेण्यासाठी गेले होते, काही लोक अजून कशासाठी गेले असतील. मी सत्तेसाठी घेतलं नाही. सुरुवातीला जे मी गेलो ते अशोकरावकडून आम्हाला जे सन्मानाची वागणूक मिळायला पाहिजे ती मिळाली नव्हती, म्हणून मी गेलो. पोटनिवडणुकीमध्ये अशोकराव माझ्याकडे आले आणि ते चांगलं गेले, झालं गेलं विसरून जा आणि आम्हाला सहकार्य करा. आणि शंकरराव चव्हाण साहेबांनी मला जे काही प्रेम केलं ते माझ्या लक्षात ठेवून आपण त्यावेळेस परत काँग्रेसला मदत केली.
बरं, आता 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 निर्णय घेण्याचं कारण काय मग? आता निर्णय
नाही, आमचा निर्णय घेण्याचा एकच आहे की 3 वेळा त्यांनी आम्हाला जे आहे ते आश्वासन देऊन पाळलेलं नाही. 2019मध्ये हिला नायगावमधून उमेदवारी देण्याचं आम्हाला आश्वासन दिलं, परत 24ला आम्हाला जे आहे ते लोकसभेचं आश्वासन दिलं होतं, परत विधान परिषदेमध्ये आश्वासन दिलं होतं. आम्ही कार्यकर्ते आहोत.
बरं, वसंत चव्हाणांच्या निधनानंतर तुम्हाला काही ऑफर आली होती पोटनिवडणुकीसाठी लोकसभेची?
भाजपकडनं?
हां,
भाषणात आपण म्हटला.
वसंतरावांचं दुर्दैवी निधन झालं.
म्हणलो ना मी त्याला जाहीर भाषणात सांगितलं ना की मला
हो.
काय
निमंत्रण आलं होतं आणि विनलला उभं करा म्हणलं, पण आम्ही म्हणलं की बा वसंतरावचे आमचे एक कौटुंबिकी संबंध आहेत, त्यांच्या आनंदराव चव्हाणाची मुलगी माझ्या घरामध्ये आहे. वसंतराव हयात असताना आम्ही त्यांच्या विरोधात लढलो असतो, पण आज ह्या प्रसंगामध्ये आमच्या एथिक्समध्ये ते बसत नाही आणि आम्ही त्यांच्या विरोधात लढणार नाही.
आता काँग्रेसकडून काय ऑफर, म्हणजे तिकिटाची वगैरे काही बोलणी झाली विधानसभेच्या संदर्भात?
काय म्हणलं?
काँग्रेसकडून
तिकिटासंदर्भात काही बोलणी झाली आहे का Congress पक्षासोबत?
मग आता मला अनुभवी म्हणता, मुत्सद्दी म्हणता, काही बोलणे झाल्याशिवाय मी आजची मिटिंग घेतली काय?
कोणत्या कोणत्या मतदारसंघामध्ये तुमचा फायदा काँग्रेसला होणार आहे?
ते तुम्ही सांगितलं पाहिजे, मी म्हणणार का?
नाही तरी तुम्हाला काय वाटतं, कुठल्या जागांची
तुम्हालाच तर काम करावं लागणार आहे ना.
तुम्ही सांगा ना.
जबाबदारी तुम्ही कोणत्या जागांची जबाबदारी घेताय?
तुम्हाला हे पहा, तुम्ही नुसते पत्रकार किंवा टीव्हीचे हे नाही, तुम्ही या नांदेडचे आहात. गेल्या 20 वर्षापासून तुम्हाला प्रत्येक मतदारसंघाचा अभ्यास आहे. मी म्हणण्यापेक्षा तुम्ही म्हणलं पाहिजे. आज मला देगलूर तर माझा मतदारसंघ राहिलेला आहे, बिलोली मुखेडमध्येही म्हणजे आहे, मी काही म्हणत नाही की बा, पण 10-15 हजार मताला मुखेडमध्येही मी महाग नाही, नायगाव तर आहेच. आणि खासदार म्हणून मी 3 टर्म काम केलं, त्यामुळं मला मानणारा वर्ग आहे ना.
दादा, तुमच्यासोबत दोन माजी आमदार येणार आहेत, पोकर्णा आणि घाटे. काय नेमकं आहे? चर्चा सुरू आहे, वर्तमानपत्रात बातम्या आल्या.
नाही, ऐकून घ्या ना, हे पहा, ऐकून घ्या ना. मी जेव्हा जेव्हा काँग्रेसमधून BJPमध्ये गेलो किंवा BJPमधून काँग्रेसमध्ये आलो, त्यावेळेस ते दोघंही माझ्याबरोबर होते. आताही ते माझ्या डायलॉगमध्ये आहेत, पण आज मी म्हणल्यासारखं त्यांची दोघांनी अडचण सांगितली, पण ते जोपर्यंत प्रवेश करणार नाही तर पण मी काय सांगू तुम्हाला?
तुमचा प्रवेश कधी आहे?
दादा दादा अशोक चव्हाण म्हणजे तुमची एक ताकद होती अशोक चव्हाणांसोबत, पण आता तुम्ही बाजूला होत आहात. अशोक चव्हाणांची ताकद कमी होईल असं वाटत नाही का?
मी कसं सांगू? अशोकराव माझे मुख्यमंत्री आहेत, मोठ्या साहेबाचे चिरंजीव आहेत, त्यांची त्यांना ताकद आहे ना.
तर दादा, तुम्ही जवळून बघितले अशोकराव, एवढे लोक सोडून का चालले हो त्यांना? काय असं घडतंय?
ऐक, याचं कारण असं आहे ना, तुम्हाला काँग्रेसमध्ये असताना अशोकरावला खूप Congress पक्षानं दिलं होतं ना, ते लोकांना थोडासा राग आहे की बा एवढं दिलं असताना तुम्ही का गेलात, असं असू शकतं.